नमस्कार, मी पौर्णिमा. आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. पूर्वीच्या काळी उतारवयात गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखीचा त्रास जाणवत असे, पण सध्या सांधेदुखी, गुडघेदुखी आपल्याला वयाच्या पस्तीस वर्षानंतर जाणवायला लागते. वाढतं वजन, वजन वाढलं की गुडघ्यावर भार वाढतो व गुडघे दुखायला लागतात. योग्य आहाराचा अभाव असणं, शरीरात वात वाढला तरी देखील आपले सांधे दुखतात. काहींना कंबरदुखी, सायटिकाचा देखील त्रास होतो. खास करून पावसाळ्याच्या दिवसात हे सांधे खूप दुखतात. त्यावर आपण घरच्या घरी रामबाण उपाय बघणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलला नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटनही दाबून ठेवा, म्हणजेच मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. वाढतं वजन, व्यायाम न करणं यामुळे देखील सांधे दुखतात. मग ते कोणत्याही वयात दुखतात. आपले सांधे आखडले जातात. यावर सर्वात सोपा उपाय म्हणजे चालणं, वॉकिंग करणं. चालण्याने आपल्या गुडघ्यांच्या सांध्यांच्या नसा मोकळ्या होतात. रोज कमीत कमी वीस मिनिटं चाललं पाहिजे. आपण ही पारिजातकाची पानं घेणार आहोत. सर्वात पहिले म्हणजे पारिजातकाचं झाड अशा पद्धतीचं दिसतं, त्याची पानं अशी असतात. हे झाड खाली जमिनीवर किंवा कुंडीत देखील आपण लावू शकतो. हे झाड हाडांच्या दुखण्यावर रामबाण असं औषध आहे. आता आपण ही पाच ते सात पाने घेतलेली आहेत. ही पाने स्वच्छ धुवून याच्यातील पाच सात पाने आपण घ्यायची आहेत. या काढ्याकरता आपल्याला पाच ते सात पानं लागणार आहेत. तुम्ही पाच देखील पाने घेऊ शकता, पण आपण ही सात पानं घेतलेली आहेत. पारिजातक ही वनस्पती वातनाशक आणि कफनाशक आहे, म्हणून शरीरातील सांधेदुखीच्या वेदनावर पारिजातकाची पाने फारच उपयुक्त आहेत. गुडघेदुखी, कंबरदुखी, टाचदुखी किंवा शरीरातील कोणत्याही प्रकारच्या सांधेदुखीवर ही वनस्पती खूपच गुणकारी आहे. या बाउलमध्ये आपण दोन कप पाणी घेतलेलं आहे व याच्यामध्ये आपण ही पाने टाकून उकळायला ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपण दोन कप पाणी घेतलेलं आहे व याच्यात आपण आता ही पाने टाकून घेणार आहोत व याला उकळायचं आहे. तसंच याच्यामध्ये आपण सुंठ देखील टाकणार आहोत. आपण ही एवढी सुंठ घेतलेली आहे, ही याच्यामध्ये टाकायची आहे. व याला अर्ध होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. सुंठ मुळातच पेनकिलरचं काम करते, तसेच पचनक्रिया सुधारते, वजन कमी करण्यास देखील मदत करते. आपल्याला हा काढा अर्धा आटेपर्यंत उकळायचा आहे.
आता याला आपण गाळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला हा काढा अर्धा आटलेला आहे व याला आता आपण गाळून घेणार आहोत. सांधेदुखीवर औषधाबरोबरच योग्य आहार, नियमित व्यायाम, वजन नियंत्रित ठेवणे फार आवश्यक आहे. हा काढा सांधेदुखीसाठी रामबाण उपाय आहे. हा रोज सकाळी एक कप उपाशीपोटी घ्यायचा आहे. याने सांध्यांचे दुखणे पूर्णपणे बरे होईल. हा उपाय खूपच इफेक्टिव्ह आहे. हा काढा तुम्हाला लगातार तीन महिने घ्यायचा आहे. याने तुम्हाला पूर्णपणे आराम मिळेल. तुमचे गुडघे, कंबर, हातपाय दुखणे किंवा इतर सांधे दुखणे पूर्णपणे बरे होईल. मग आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारा नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.